हे बघा, माझ्या सगळ्या अशा मोठ्या असतात भाकरी. तिळाची बाजू वरती आलेली आहे. पूर्वी आमच्याकडे काटवट होती आईंच्याकडं, आता काटवट मिळत नाही. आता ही भाकरी पचलेली आहे, बघा मस्त पचली आहे. काही जणी तव्यात भाजतात, मी अशी तव्यावर डायरेक्ट भाजते. हे बघा कशी टम्म फुगतीये भाकरी, मस्त. आणि तिळाच्या भाकरी थोड्या जाड कराव्या लागतात, छान वाटतात. काही जणांना भाकरी चुरून खायची सवय असते ह्या भोगीच्या भाजीबरोबर. हे बघा इकडे भोगीच्या भाजीला कट आलेला आहे, उकळी आलेली आहे आणि ही अशी छानशी भाकरी आपली भाजली आहे. आता ह्याचं हे असं ताट देवाला नैवेद्य दाखवूया. मस्तपैकी कट आहे, छान. आहा, मस्त वास सुटलेला आहे. कांद्याची पात, लोण्याचा गोळा, भात, दही आणि आता ही अशी भाकरी. भोगीच्या भाजीच्या, भोगीच्या सणाच्या खूप खूप शुभेच्छा. या जेवायला.